27 सप्टेंबरला करूरमधल्या विजयच्या रॅलीत झालेल्या चेंगराचेंगरीत 41 जणांचा मृत्यू झाला होता. त्या घटनेदरम्यान विजय प्रथमच लोकांसमोर बोलत होता. चेन्नई टीव्हीकेचे संस्थापक आणि अभिनेता राजकारणी विजय यांनी रविवारी कांचीपुरम जिल्ह्यातून आपला प्रचार पुन्हा सुरू केलाय. पण मागच्या वेळेसारखी यावेळी महापूर गर्दी नको म्हणून कार्यक्रम इनडोअर ठेवण्यात आला होता. साधारण 2000 लोकांना QR code असलेले पास देऊनच आत प्रवेश देण्यात आला होता. कार्यक्रम शांत आणि व्यवस्थित पार पडावा म्हणून भारी व्यवस्था लावली होती. पक्षाचे कार्यकर्ते सगळे ठिकाणं व्यवस्थित सांभाळत होते. त्यांना निवृत्त पोलिसांकडून गर्दी कशी हाताळायची याची ट्रेनिंग देखील दिली होती. सगळीकडे टीनची पत्र लावून ठेवल्यामुळे कोणीही आत उगाच घुसू शकत नाही याची काळजी घेतली होती. कारणही तसंच होतं म्हणा. पण पुढच्या वर्षी तमिळनाडूत विधानसभा निवडणुका असल्यामुळे ही रॅली विशेष महत्वाची मानली जाते. कांचीपुरम हे माजी मुख्यमंत्री अण्णादुराई यांचं जन्मस्थान आणि माजी मुख्यमंत्री MGR यांनी तर आपल्या पक्षाच्या ध्वजावर अण्णादुराईंचं चिन्ह लावून त्यांना मान दिला होता. यावर विजय यांनी प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणाले की द्रुमक आमच्या टीव्हीकेवर वैयक्तिक सूड काढते, आमच्याकडून तसं काही नाहीये, पण आम्ही त्यांना प्रश्न विचारणार कारण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचाच विश्वासघात केला. आमचं कांचीपुरमशी नातं अगदी जवळच आहे, कारण आमची पहिली जनजागृती मोहीम ही इथूनच परंदूर गावातून सुरू झाली होती. टीव्हीकेने DMK सारखे नुसते नावाला दुवे दिलेले नाहीयेत असं विजय यांनी सांगितलं.